महाराष्ट्राच्या काही विशेष बातम्या.
नमस्कार, मी अमित गद्रे. तुम्ही पाहता न्यूज 18 लोकमत आणि राज्यभरातल्या विशेष बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्र आता थांबणार नाही. महाराष्ट्र आर्थिक क्षेत्रांमध्ये अग्रेसर असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. जगातील गुंतवणूक बँकिंग तसंच वित्तीय संशोधन क्षेत्रातील ख्यातनाम वित्तीय संस्था अशी ओळख असलेल्या मॉर्गन स्टॅनलेच्या अहवालामधून हे अधोरेखित झालेलं आहे. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील कन्व्हेन्शन सेंटरमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. शिवरायांच्या युद्धनीतीचे आज सुद्धा जगभरात कौतुक होतं. त्यांची प्रत्येक लढाई सामरिक शक्तीचं उदाहरण आहे, असं उद्गार यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काढले. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधान मोदींचे त्यांनी आभार मानले.
ही जी काही छत्रपतींची सामरिक शक्ती होती, त्यांनी ज्या प्रकारे युद्धशास्त्र, युद्धनीती तयार केली, जी पुढे मराठ्यांनी अशा प्रकारे वापरली की पूर्ण त्याचा अध्यासन केंद्र हे देशाच्या राजधानीमध्ये आणि तेही JNU मध्ये व्हावं, ही खरोखर आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
नागपुरातील स्वर्गीय भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. पुढील 4 वर्षात देशातील सर्वोत्तम आरोग्य व्यवस्था महाराष्ट्रात निर्माण करू, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. यासाठी स्वयंसेवी संस्था तसंच नागरिकांचाही सहभाग तितकाच महत्वाचा आहे. येत्या काळामध्ये सिकल सेल, थॅलेसेमिया, ॲनिमियावरील महागड्या उपचारांसाठी एक नवीन योजना तयार करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनानिमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत वाईल्ड ताडोबा या माहितीपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. यासोबत एशियाटिक बिग कॅट सोसायटी राष्ट्रीय पुरस्काराचा वितरण सोहळा सुद्धा पार पडलाय. सरकार वन आणि वन्यजीवांचं संरक्षण करण्याचं काम करत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळेला सांगितलंय. वनात वाघांची संख्या वाढली पाहिजे आणि या संदर्भातली परिसंस्थाही वाढली पाहिजे, यासाठी वन विभागाकडून विशेष प्रयत्न केले जात असल्याचे त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील वन विभागाचं काम देशातील सर्वोत्तम असल्याचं म्हणत मुख्यमंत्र्यांकडून कौतुक सुद्धा करण्यात आलंय. पुढच्या बातमीकडे वळूया. राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलाय. तसंच महिला बचत गटांच्या उत्पादनांसाठी 10 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल ग्रामीण महिला सबलीकरणासाठी 200 कोटींचा निधीची तरतूद केली जाणार आहे. शेतीमालास रास्त भाव मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापना करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. तर ई नाम योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी अधिनियमामध्ये सुधारणेस मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. महिला अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी, वाशिम या जिल्ह्यामध्ये विशेष न्यायालय सुरू केली जाणार आहेत.
पुढे जाऊया. वस्त्रोद्योग आणि ऊर्जा विभागाची समिती स्थापन करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. सामाजिक न्याय, आदिवासी विकास, इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या नवीन सहकारी सूतगिरण्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत एकसमान निकष ठरवावेत. या विभागांतर्गत असणाऱ्या सूतगिरण्यांसाठी त्या त्या विभागाने अतिरिक्त तरतूद करून द्यावी. तसंच वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये सौर ऊर्जेच्या वापरामध्ये येत असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी समितीची स्थापना करण्याचे निर्देश दिलेले आहेत. सहकारी सूतगिरण्यांना प्रतिचाती रुपये 5,000 प्रमाणे द्यायच्या कर्जावरील व्याज अनुदान योजनेस मुदतवाढ देताना यामध्ये आधुनिकीकरण आणि श्रेणीकरण करण्यात यावी असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. पुढची बातमी ठाणे जिल्हा रुग्णालयासंदर्भातली आहे. ठाणे जिल्हा रुग्णालयाचं काम तातडीने पूर्ण करून नागरिकांच्या सेवेसाठी ते लवकरात लवकर दाखल झालं पाहिजे या दृष्टीने कामाला गती देण्याचे आदेश उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिले. हे रुग्णालय मुंबई महानगर प्रदेशातील नागरिकांसाठी वरदान ठरणार असून अद्ययावत यंत्रसामग्री घेतानाच 1078 नवीन पदभरतीची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. राज्यातील महापालिका रुग्णालयांमध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून महिलांसाठी कर्करोग तपासणीची मोहीम घेण्याचे निर्देश सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले. पुढची बातमी अमरावतीतून. अमरावती जिल्ह्यातील मोझरी, वलगाव यासह कौंडण्यपूर तीर्थक्षेत्रांच्या प्रलंबित विकास कामांचा अंदाजपत्रक 8 दिवसांमध्ये सादर करा असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले. या स्थळांचा सर्वांगीण विकास करण्यात येईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज यांनी समाज जागृती, स्वच्छता, ग्रामविकास आणि आध्यात्मिक क्षेत्रात केलेलं कार्य आज सुद्धा प्रेरणादायी आहे. कौंडण्यपूरमधील रुक्मिणी मातेवरती असंख्य भाविकांची श्रद्धा आहे, त्यामुळे या भागाचा विकास करण्यासाठी तातडीने पावलं उचलली जातील असंही अजित पवारांनी म्हटलंय. तर राज्यभरातल्या सगळ्या विशेष घडामोडी बघून झाल्यानंतर महाराष्ट्र विशेषमध्ये इकडेच थांबतोय. पाहत राहा न्यूज 18 लोकमत.